नमस्कार मंडळी, आपल्या सर्वांचं बोल कबड्डी या युट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. प्रो कबड्डी पर्व अकरा मध्ये पंचवीस डिसेंबर रोजी आपल्याला दोन धमाकेदार सामने पाहायला मिळाले. चला तर या दोन्ही सामन्यांविषयी सविस्तर माहिती घेऊया. बोल कबड्डी, आपली माती, आपला खेळ, आपला वारसा. मंडळी, झालेल्या पहिल्या सामन्यामध्ये आपल्या सांघिक खेळाच्या जोरावर जयपूर पिंक पॅन्थर संघाने पुणेरी पलटण संघावर सदतीस तेवीस असा तब्बल चौदा गुणांनी दणदणीत विजय मिळवला. जयपूर पिंक पॅन्थर संघाकडून अर्जुन देशवाल सोळा रेड पॉईंट, रेझा मीर वगैरे चार टॅकल पॉईंट त्यांनी जबरदस्त खेळी करत आपल्या संघाला विजय मिळवून दिला. तर पुणेरी पलटण संघाकडून पंकज मोहिते सात रेड पॉईंट, मोहित गोयत सात रेड पॉईंट त्यांनी चांगली खेळी केली, पण ते आपल्या संघाला पराभवापासून वाचवू शकले नाहीत. पहिल्या सामन्यामध्ये अर्जुन देशवाल हा ड्रीम इलेव्हन गेम चेंजर या पुरस्काराचा मानकरी ठरला. तसेच रेझा मीर बगेरी हा टॅकल ऑफ the match या पुरस्काराचा मानकरी ठरला. झालेल्या दुसऱ्या अतिशय अटीतटीच्या सामन्यात यू मुंबा संघाने आपल्या सांघिक खेळाच्या जोरावर बेंगलुरू बुल संघावर चौतीस बत्तीस असा अवघ्या दोन गुणांनी विजय मिळवला. यू मुंबा संघाकडून रिंकू शर्मा चार टॅकल पॉईंट, अजित चव्हाण सात रेड पॉईंट यांनी जबरदस्त खेळी करत संघाला विजय मिळवून दिला. तर बेंगलुरू बुल संघाकडून अरुण नाथन बाबू पाच टॅकल पॉईंट, सुशील आठ रेड पॉईंट यांनी आपल्या खेळाच्या जोरावर सामन्यात चांगली रंगत आणली होती, पण ते संघाला पराभवापासून वाचवू शकले नाहीत. झालेल्या दुसऱ्या सामन्यामध्ये मंजित हा ड्रीम इलेव्हन गेम चेंजर या पुरस्काराचा मानकरी ठरला, तर रिंकू हा टॅकल ऑफ the match या पुरस्काराचा मानकरी ठरला. मंडळी, झालेल्या दोन्ही सामन्यामध्ये तुम्हाला कोणत्या खेळाडूने सर्वात जास्त प्रभावित केले, कमेंट करून नक्की सांगा. मंडळी, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. तसेच कबड्डी क्षेत्रातील सर्व माहिती आपल्या मराठी भाषेमध्ये मिळवण्यासाठी आपल्या बोल कबड्डी या युट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.